नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरून केलेली दोडक्याची भाजी. त्यासाठी इथं मी पावशेर दोडके घेतलेली आहेत. आपल्याला दोडक्यावरची साल छान अशी चाकूच्या साहाय्याने अशी काढून घ्यायची आहे. इथे मी दोडक्यावरची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या दोडक्याच्या असे चार भाग करून घ्यायचे आहेत. तुम्हाला दोडक्याचे भाग लहान मोठे जसे आवडत असतील तसे तुम्ही या पद्धतीने करू शकता. मी अशा पद्धतीने दोडक्याचे चार भाग केलेले आहेत. आता आपल्याला पूर्ण दोडक्याचे असेच काप करून घ्यायचे आहेत. इथं माझ्या दोडक्याच्या पूर्ण अशा काप करून झालेली आहेत. दोडका कापत असताना एक महत्त्वाची सूचना आहे. दोडका कापत असताना तो दोडका आपल्याला थोडासा खाऊन बघायचा आहे, कारण दोडका कडू असतो. जर कडू दोडका असेल तर तो भाजीला वापरायचा नाही. आता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर खोबर, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला मिक्सरमधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण बारीक छान असं वाटून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊया. आता इथे आपल्याला काही पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. मी एक चमचा घरकुल मसाला घालून घेतलेला आहे. घरकुल मसाला टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर आपल्याला इथे दीड चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. इथे मी लाल घरगुती तिखट वापरलेला आहे. दीड चमचा घरगुती तिखट घेतलेला आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे मसाले छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे आपले मसाले छान असे एकजीव करून झालेले आहेत. आता आपल्याला हा मसाला थोडा थोडा करून दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला दोडक्यामध्ये भरून घ्यायचा आहे. इथे मी अशाच पद्धतीने पूर्ण दोडक्यामध्ये मसाला भरून घेणार आहे. इथे माझ्या दोडक्यामध्ये पूर्ण मसाला भरून झालेला आहे. हा मसाला शिल्लक राहिलेला आपण नंतर वापरणार आहोत. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथे आपल्या कढईमध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोडका घालून घ्यायचा आहे.
दोडका घातल्यानंतर हा दोडका आपल्याला तेलावरती साधारण एक पाच मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला दोडका हलक्या हाताने हलवून घ्यायचा आहे, जास्त हलवायचा नाही. जास्त हलवला तर आपला दोडका तुटतो. ही भाजी मी लोखंडी कढईमध्ये बनवलेली आहे, त्यामुळे या भाजीची चव आणखीनच अशी दुप्पट होते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशा पद्धतीची जर तुम्ही दोडक्याची भाजी बनवली तर एक काय दोन भाकरी जास्त खाताल आणि नेहमी नेहमी हीच भाजी तुम्ही बनवून खाल. इथे आपल्याला हा दोडका छान असा एकसारखा हलवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपला दोडका जो आहे तो छान असा एकसारखा शिजला जातो. जर तुम्ही दोडका एकसारखा हलवला नाही तर दोडका अर्धा कच्चा शिजला जातो, त्यामुळे दोडका हलवत असताना छान असा एकसारखा हलवून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकत असताना अंदाजानेच टाकायचं, कारण आपण मसाल्यामध्ये पण मीठ भरलेलं आहे. इथे आपला दोडका पण छान असा तेलावरती परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये दोडका छान असा परतला गेल्यानंतर आपल्याला हा मसाला यामध्ये घालून मसाला पण आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर परत हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथे आपला दोडका व मसाले छान असे तेलावरती परतले गेल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर दोडक्याची सुकी भाजी बनवायची असेल तर तुम्ही इतकंच पाणी यामध्ये घालू शकता. मला ही पा भाजी थोडीशी सरबरीत बनवायची आहे, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी घालणार आहे. इथे आपल्याला पाणी घातल्यानंतर भाजी शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतात. आता आपण ही भाजी छान अशी मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी हलकीशी शिजून झालेली आहे. आपण ही भाजी चमच्यानं अगदी अलगद हलवून घेणार आहोत. भाजीचा वास अगदी घरभर सुटलेला आहे आणि भाजीला तर्री पण खूप छान अशी आलेली आहे. आणखीन आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी साधारण दहा मिनिटे लागतात. इथे तुम्ही पाहू शकता आपली छान अशी भाजीला तर्री पण सुटलेली आहे आणि आपली भाजी शिजली का नाही ते इथे आपण आज पाहणार आहोत.
इथे आपली भाजी छान अशी शिजून खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेणार आहोत. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. अतिशय छान अशी ही लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.